जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शहादा येथील 16 वर्षीय मुस्लिम अल्पवयीन मतिमंद मुलीवर सामूहिक बलात्कार करणाऱ्या नराधमांविरुद्धच्या केसमध्ये विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती करून सदरची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून कडक शासन होण्याबाबतचे निवेदन आज नवापूर तहसीलदार सुनीता जऱ्हाड यांना जमियत उलमा ए हिंद यांच्यातर्फे देण्यात आले. सदर पीडित युवतीवर सामूहिक बलात्कार झाला असून सूरज वसावे, शरद भिवा आहिरे, कैलास शालिक सूर्यवंशी, तिघे राहणार भेंड्यानाला शहादा यांना पोलिसांनी जेरबंद केले असून सदर आरोपी पोलीस कोठडीत आहेत. उपरोक्त नराधमांनी केलेले कृत्य समाजाला काळीमा फासणारे असून त्यामुळे समाजात प्रक्षोभ निर्माण झालेला आहे. सबब या नराधमांविरोधातील खटल्यात शासनाने विशेष सरकारी वकिलांची नेमणूक करून न्यायालयात या खटल्याची सुनावणी घेण्यात येऊन आरोपींना कैदेत ठेवून जामीन न देता त्यांना कडक शासन करण्यात यावे व मतिमंद पीडितास शासनाकडून त्वरित आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर जमियत उलमा ए हिंदचे हाजी मुसाजी, हाजी आदमजी वोरा, हाजी इम्तियाज मजीदभाई लखानी, हाजी सोहेल कासिम बलेसरिया, हाजा सोहेब अहमद मांदा आदींच्या सह्या निवेदनावर आहेत. Premendra Patil, Patil lion news, Navapur.
महाराष्ट्राच्या संघटनेच्या वतीने आम्ही माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन दिलेलं आहे. माननीय तहसीलदार नवापूर यांच्या हस्ते आमची मागणी आहे, शहादा तालुका शहादा जिल्हा नंदुरबार येथील 16 वर्षीय मुस्लिम अल्पवयीन मतिमंद मुलीवर सामूहिक बलात्कार करणाऱ्या नराधमांविरुद्धचे केसमध्ये विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करून सदरची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्यांना शासन होण्याबाबत आम्ही आज मागणी केलेली आहे. शहादा येथील बेलदार जमातखाना गरीब नवाज कॉलनी शहादा जिल्हा नंदुरबार येथील हातमजुरी करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करणारी श्रीमती हाजराबी गुलाम हैदर अन्सारी या विधवा महिला असून त्या मदरसाच्या बालवाडीमध्ये स्वयंपाकींचं काम करतात. दिनांक 9/1/2019 रोजी पहाटे 4 वाजेच्या सुमारास त्यांची मतिमंद अल्पवयीन मुलगी शहादा डोंडाच्या रस्त्यावर असलेल्या भेडवा नाल्या पुलाखाली घाबरलेल्या अवस्थेत मिळून आली. तिची वैद्यकीय तपासणी केली असता तिच्यावर अत्याचार झाल्याचे पोलिसांना दिसून आले. तिला तात्काळ पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे पाठविण्यात आले होते. सदर पीडित युवतीवर सामूहिक बलात्कार झाला असून त्यातील आरोपी सूरज वसावे, शरद भिवा आहिरे, कैलास साली सूर्यवंशी तिघे राहणार भेडवा नाला शहादा येथील असून त्यांना पोलिसांनी जेरबंद केलेले आहे. आमची आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि याबाबत खटल्यामध्ये शासनाने विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करावी, फास्ट ट्रॅक कोर्टात सुनावणी करावी, आरोपितांना कैदेत ठेवून जामीन न देता त्यांना कडक शासन करावे व पीडिताला तात्काळ शासनाकडून आर्थिक मदत देण्यात यावी. जर असं झालं नाही तर जमियत उलमा हिंद पूर्ण नवापूर तालुक्यात रस्ता रोको आंदोलन करून त्या अन्यायग्रस्त मुलीला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. शासनाने याची दखल घ्यावी अशी मागणी आम्ही आज जमियत उलमा हिंदने निवेदन देऊन मान्य तहसीलदारांकडे केलेली आहे.